स्व.स्वप्नील स्म्रुती गोकुलग्रामला शंभर दिवसीय कृती आराखडा कार्यक्रम अंतर्गत F M D लसीकरण, औषधोपचार व पशुगणना आणि पशुसंवर्धन व पशुकल्याण जनजागृती शिबिर. भुसावळ, महाराष्ट्र शासनाचा शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम अंतर्गत पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक कुरेपानाचे ता. भुसावळ या अंतर्गत ललवाणी फाउंडेशन संचलित स्व.स्वप्नील स्म्रुती गोकुलग्राम येथे गीर गाय पशुगणना आणि पशुगणना पडताळणी सोबत केंद्र शासन पुरस्कृत लाळखुरकत रोग नियंत्रण कार्यक्रम सहावी फेरी अंतर्गत लाळखुरकत रोग प्रतिबंधक लसीकरण, जंत निर्मूलन व औषधोपचार करण्यात आले. तसेच इतर लसीकरण करण्याबद्दल माहिती देण्यात आली. सदर शिबिरात डॉक्टर प्रशांत सोमनाथ येवले, पशुधन विकास अधिकारी विस्तार व पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक कुरेपानाचे भुसावळ येथील फिरते पशुवैद्यकीय पथकचे डॉक्टर पवन सरोदे व चालक फकीरा तडवी हे उपस्थित राहून शिबिराचे काम नियोजनबद्ध पार पाडले. सदर अधिकाऱ्यांनी सर्व पशूंची पाहणी करून या गोशाळेतील सुविधांची सुद्धा पाहणी केली. या प्रसंगी गोवंशाची काळजी घेणारे सोपानभाऊ डामरे, संदीप गायकवाड, महेश जगताप, सुखराम वारेला, अप्पा जगताप हे जातीने हजर होते. गोशाळा संचालक प्राध्यापक डॉन डी एम ललवाणी यांनी अधिकारी वर्गाने गोवंशाची केलेल्या सेवेबद्दल आभार व्यक्त केले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.